मित्रांनो बघू शकता ठेप्याला चांगला आहे, दूध देईल अशी नक्कीच खात्री आहे. बघून घ्या, मोठ्या जर्शीसारखी कास आहे गाईची आणि एक 2-2 लिटर तर आरामात दूध देईल. 4 लिटर रोजचं दूध आहे ह्या गाईला. खोंड पिऊन एक 2 लिटर देईल की दूध?
होय.
बर.
खोंड पिऊन 4 लिटर दूध आहे.
4 लिटर काढले आहे तुम्ही?
हो. होय, तिसरं आहे.
किती वेळ येत आहे? हे किती वेळ येत आहे आता?
तिसरं.
तिसऱ्या. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो सांगोल्याच्या खिलार गाई बाजारामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बाजारामध्ये ग्राउंड रिपोर्ट घेऊन खिलार गाई संपूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये कालवडी असतील, खिलार, कपिला असतील, बऱ्याच प्रकारचे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला संपूर्ण खिलार गायचा बाजार त्या ठिकाणी कव्हर बघता येईल. मित्रांनो, आपण चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण पशुचे बाजार कव्हर करत असतो आणि आज आपण बैल बाजारामध्ये देखील 2 ते 3 खिलार गाय आल्या होत्या त्या बाजारात, तर तिथं आपण ते कव्हर केले त्या. तर आपण आता ग्राउंड रिपोर्ट घेऊन व्हिडिओ कव्हर करणार आहे आणि व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगायचं. आपलं गाव, तालुका, जिल्हा, आपल्याला कोणत्या प्रकारच्या खिलार गाय बघायला आवडतील ते कमेंट करून सांगा. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, खिल्लार गाय घेत असताना बाजारामध्ये आपली फसवणूक होणार नाही याची दक्षता घ्या आणि बाजारात येऊन संपूर्ण माहिती घेऊनच त्या ठिकाणी जाणकार माणसाकडून गाय घ्या, म्हणजे आपली फसवणूक होणार नाही. तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. हो, राम राम मामा.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
बोहाळे.
बोहाळे, पंढरपूर तालुका.
पंढरपूर तालुका.
बरं, ही कालवड किती महिन्याची आहे?
2-3 महिन्याचे.
हां, 3 महिन्याचे.
3 महिन्याचे.
बरं, ही कुठल्या ओळी पैदास आहे? काजळी खिलार आहे काय?
हा.
बर, कुठला ओळू दाखवला होता? जीवरचा. किती किंमत सांगता याची? बघू शकताय मित्रांनो, माहिती की द्या ती म्हणजे ती आता गाभण आहे ती हिचीच आहे, हिची आहे काय? बरं या मामा इकडे. तर बघू शकता मित्रांनो, ह्या गाईची कालवड आहे ती काजळी खिलार गाय असल्यामुळं काजळी खिलारच आहे खाली पण.
तुम्ही
किती दूध चालू ही जात आहे?
सांगा.
सांगा सांगा.
वासरू पिऊन 1 लिटर काढते.
हा, किती आता वासरू पिऊन किती काढताय?
1 लिटर.
1 लिटर काढताय. आता काय गाभं बी पण आहे का ही?
नाही नाही
नाही. बर, किंमत किती सांगताय?
35,000.
35,000. ती कालवड आणि गाय 35,000 सांगताय. काय मागणी झाली आहे याला?
मागणी झाली ना.
कितीपर्यंत मागते ती?
25.
25ला मागितली. किती आलं तर सोडायचं?
हा,
किती आलं तर देणार आहे?
30 आलं तर देणार आहे.
30 आलं तर देणार आहे. पलीकडली कोणाची आहे?
ह्या खोंडाची आहे ती.
कुठली ती बी खाली झाली पार्टी आहे का? ही बी? ही खोंड आहे काय? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ती खोंड आहे आणि ही ती दाताला संपली असेल. किती वेळा येईल हे?
नाही, थोडं जात आहे तर.
ती पलीकडली किती वेळा होती?
पाहिलं रोय.
ती पहिला रोय आणि ही तिसऱ्या येत आहे. आता दूध किती चालू आहे हिचं?
हे 1.5 लिटर काढताय खोंड पिऊन.
1.5 लिटर हे सगळं दूध आहे. बोली धार काढू देणार असं हिशोबाने देणार ना?
हा,
बर, तर बघू शकता मित्रांनो, जरा झाडाला खराब आहे पण 1-1.5 1 लिटर दूध आहे असं मालकाचं म्हणणं आहे. व्यापार आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ आहे. ठीक आहे. शेतकऱ्याजवळ ज्या गाय त्या मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर बघून घ्यायचा आणि कलेक्ट करू शकता. दुधासाठी वगैरे चांगले त्या येलेल्या गाय त्या पार्ट्या गाभण नाही त्या आणि 3-3 महिने झाले तर खाली एकीला खोंड आहे आणि एकीला कालवड आहे. ही कालवड किती महिन्यात आहे?
9 महिने.
9 महिन्यात आहे. कुठल्या वळूच आहे काय सांगता येईल?
हो, सोनकेचं बी चुकले.
कुठला? सोनक्याच्या बिचुकले वळूची पैदास आहे. लय खराब केली ह्याला.
काय खायचं, पावसामुळं झालंय पाऊस.
पावसामुळे झाले काय? बर बर. किती किंमत सांगताय मामा ही?
याची किंमत सांगतोय आपण 11,000 रुपये.
11,000. मागितले आहे काय?
मागितले.
कितीपर्यंत मागतील?
7-8 हजार, 7,000पर्यंत मागतात.
किती आलं तर सोडायचं मग?
एक 8-9 आलं तर सोडू.
8च्या पुढं आलं देऊन टाकाय.
हो.
ठीक आहे. ही कुणाकडला आहे? तुम्ही आहे का मालक? बर. दात लावला आहे ना? काय गाभण?
गाभण 2 महिने.
2 महिने म्हणजे काय ती खरं नाही ते. म्हणजे तपासता येतंय का देवा? हे तपासता येणार आहे?
हा, तपासून.
तसं नाही, आता 2 महिने तपासल्यावर कळणार नाही ना आपल्याला, त्यामुळं हे गाब नाही अशा हिशोबाने विकावं लागेल आपल्याला.
हा हा,
बर, किती किंमत सांगताय?
30,000 सांग.
हो.
हा,
बोला, किती किंमत?
30,000.
काजळी खिलार आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा आहे. 30,000 ही शेतकरी आहेत भया. गाभण 2 महिन्याची म्हणतात, पण काय तपासता येणार नाही, त्यामुळं गाय तुम्हाला फिरून दाखवतो. 2 दात आहे, काजळी खिलार आहे, काय रंगवलेलं वगैरे काय नाही. खरोखर काजळी खिलार आणि चांगल्या क्वालिटीचा आहे. कोणाला पाहिजे असेल तर फिरून दाखवले घेऊ शकताय. बाया कितीपर्यंत सुटेल द्यायची किंमत?
25 पर्यंत सोडू.
25 पर्यंत सोडेल.
वीसच्या आतनं बाहेर ना काय? 20च्या आतनं बाहेर ना नाही.
नाही.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
90 11 17 4 5
हां, 90 11
17 4 5.
17 4005. ही ह्या कालवडीसाठी आणि त्या पलीकडल्या गायीसाठी. आणि ही कालवडसाठी नंबर सांगा.
तीच आहे नंबर समजा.
ती सगळ्याला एकच आहे, तुम्ही सगळी एक जणच आहे.
नाही नाही, हेच आहे, हेच आहे.
तर ही आहे, ही वेगळा नंबर आहे, सांगा.
87 88 35 50 64.
हां, 87 88 35 50 64.
50
बोहाळीच आहेत मामा. ठीक आहे. तर मित्रांनो, इथं कालवडीन गाया बऱ्यापैकी होत होत्या बाजारामध्ये. खिलार गाई मित्रांनो एका जागेवर नसते त्या, त्यामुळे जरा फिरून व्हिडिओ कव्हर करावा लागतोय. आणि विशेष म्हणजे बैल बाजारात देखील दोन काय चांगल्या क्वालिटीच्या गायी होत्या, तिथं जाऊन आपण ते कव्हर केलेल्या. तर आता आपण दुसऱ्या गायीकडे जाऊ.
राम राम दादा.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
आम्ही करमाळ्याचे.
करमाळ्यात आहे. बरं, किती वेळ येताच गाय ही?
चौथ्या येताची गाई.
चौथ्या येताच आहे काय? पोटातलं चौथा आहे.
चौथ्या खाली खाली. हा.
बरं, दूध काढू देते का?
हा.
कुठल्या वळूकडनं भरले?
गोळू नाही, इंजेक्शन भरली.
इंजेक्शनवर के भरलेला आहे काय? बरं, किती दिवस बाकी आहे त्याला?
अजून 15 दिवस बाकी आहे की.
15 दिवस बाकी घेईल अजून. दूध काढू देणार का?
हा.
दूध आहे बोलीत काढू देणार आहे?
हा, 100% 2 लिटर दूध या.
किती किंमत सांगताय?
तिची 35,000.
35,000. द्यायची किंमत काय होईल?
हा, कमी जास्त करून देऊ की.
हा, कमी जास्त तर एक 25 30 25 पर्यंत सुटेल का?
कमी जास्त करून देऊ गिरायक आल्यावर. 25 नाही पण 30ला.
30ला सुटेल. दूध किती देते म्हणला?
2 लिटर दूध आहे तिला.
आणि किती वेळ आता ये?
चौथून द्या झाली खाली.
म्हणजे दाताला संपली.
हा, ते नाही आपल्या त्यांच्या आता दुसरा काढ.
आणि ही तुमचीच आहे? ती नाही का? ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, ही गिरगाय पण आहे त्या आली त्या बाजारामध्ये, आणि तिकडं खिलार पण आहे ती, पण ह्याची मालकं जागेवर नाही ती. तर आपण ज्या खिलार गाय असेल किंवा गिरगाय मालक जागेवर आहे त्यांची मुलाखत घेऊया. हो नमस्कार. हो, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. आम्ही करमाळा तालुक्यातलं कोर्टी गावचं आहे.
हां, कुर्टीच आहे काय?
कोर्टी, करमाळा तालुका. हां.
बरं, दाताला कशी आहे गाय?
दाताला कडदात करते.
कडदात. किती वेळा खाली होणार आता?
आ
किती वेळा वेताचे?
हे दुसरे होताची.
दुसऱ्या जास्त वाटते, जास्त वाटते हो.
हां. हा.
दूध काढू देते का?
आम्ही पेटे. हा.
दूध काढू देते?
हा, लय गरीब आहे, शांत आहे.
काय दात घालू शकताय?
हो.
दाखवा बरं. बघू शकताय मित्रांनो.
आता सध्या कुणाला तरी धरावं लागेल ना पुढं तसं.
हा मग मी धरतोय पुढं का मारते?
नाही मारित नाही.
तुम्ही धरा माझ्या हातात द्या. भुजार आहे काय?
बुजार आहे थोडी.
बरं बरं मित्रांनो बघू शकताय. हां घाला आता तुम्ही, धरली आहे तिला. चौकास दाखवा शेतकऱ्यांना आपल्या. चौकास चौकास गोंजारती करा. तर बघू शकता मित्रांनो, जरा थोडी कडक आहे. ठीक आहे ठीक आहे, असू द्या. खाली झाल्यावर काढू दिलं.
ते बाजारात आल्यामुळं.
तुम्ही काढले पण धार नक्की?
हो.
शेतकरी आहे व्यापारी आहे?
हो, शेतकरीच आहे आम्ही.
नक्की काढले, फसवणूक होणार नाही.
हो, बाजारात आल्यामुळं थोडं.
बरं बरं असू द्या.
हां.
किती किंमत सांगताय?
हे जे सांगतोय 35,000. ते खरं तर आ हा, ते जी विक्री झालेली.
वळूकडनं भरले, वळूकडनं भरले. हां झाले होय.
हां.
बरं, केवढा झाला व्यवहार?
ही 32,000ला दिली.
32 लाख. चल धन्यवाद. हां राम राम. कुठल्या गावचं आहे?
पिलिओ.
पिलिओ. बर, दाताला कशी गई?
दाताला सायदाती झाली जात म्हणजे झाली जुळली जुळले.
जुळले जुळले. किती वेळा खाली होणार आहे आता?
आता हे तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा येणार आहे आता. बर, दूध काढू देते?
हो.
कुठल्या ओळी पाहिजे साई आता?
काय
आता कुठला ओळ धावलाय त्याला?
आता वे
काय डॉक्टरकडनं भरले?
नाही नाही, वळूची हे जे कर्नाटकवाले.
तुम्ही व्यापारी आहे मामा?
नाही नाही, व्यापार व्यापार नाही, ती काय लगेच हे होत नाही.
माहिती नसल्यावर सांगता म्हणून म्हणलो.
35.
35 सांगताय काय? बर, बघून घ्या मित्रांनो,
म्हणा
गिरायक आले.
म्हणा जर म्हणल्याशिवाय काय.
नाही, त्याने त्याला युट्यूबला सांगा.
सांगा.
फायनल द्यायची कितीला?
फायनल फायनल सांगाय तिच्यावरनं.
हां,
हां हां.
तिच्यावर ना काय जरा गिरायक आल्यामुळं फायनल तर कळायचं जरा अवघड आहे मित्रांनो. मोबाईल नंबर द्या बाबा तुमचा.
मोबाईल नंबर 88
88 0 68 हा 8 4.
0 68 64 804.
आपलं नाव काय मामा?
महेंद्र करांडे.
ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस झालं बाजारामध्ये खिलार गाई असलेल्या, कालवडे असलेल्या येत नव्हत्या, कमी प्रमाणात येत होत्या, त्यामुळं अडचण निर्माण होत होती व्हिडिओ काढायला देखील. आता बऱ्यापैकी आलेले त्या, कोण येणार असेल लांबून तर बाजारामध्ये येऊ शकताय, जेणेकरून आपल्याला कालवडे असतील किंवा याच्या आपल्या सॉरी खिलार गाई मिळून जातील. तर आपण कव्हर करू पुढील व्हिडिओ. राम राम हो.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
कवठे मंगा.
बर, मोठ्या मापाई गाय मित्रांनो, ठेप्याला वगैरे चांगला आहे. कधी झाले खाली?
4 दिवस झाले.
4 दिवस झाले. ही खाली काय आहे?
खोंड आहे.
कोंडा आहे. कुठलं वळू वरला होता, डॉक्टर धावला होता, घरचा बैल साधा दाखवला होता.
ते आपल्या घरचाच बैल दाखवलं.
बरं, गाय दूध किती देते बाबा?
5-6 लिटर देते.
6 लिटर दूध देते.
निवांत धार काढून देते, बसून देते, कोण पण कसा बस.
बर, धार बीर काढाय काय अडचण नाही, एकदम मस्त गाय. हा, किती किंमत म्हणलं?
वासरू दिले आता 27,000.
केवढ्याला दिली? 27,000ला विकली. बर मित्रांनो, बघू शकता ठेप्याला चांगला आहे, दूध देईल अशी नक्कीच खात्री आहे. बघून घ्या, मोठ्या जर्शीसारखी कास आहे गायची. आणि एक 2-2 लिटर तर आरामात दूध देईल. 4 लिटर रोजचं दूध आहे ह्या गाईला. खोंड पिऊन एक 2 लिटर देईल की दूध?
होय.
बर,
खोंड पिऊन 4 लिटर दूध आहे.
4 लिटर काढले आहे तुम्ही.
हो.
किती वेळ येत आहे हे?
होय, काढून. तिसरं आहे.
किती वेळ येत आहे आता?
तिसरं.
तिसऱ्या काय? बरं बरं, चांगली आहे गाय. त्या ठिकाणी ज्याला दूध पाहिजे असेल त्यांच्यासाठी चांगली होती गाय, पण विकले, व्यवहार झालेला आहे. तुमच्याकडे आहे त्या अजून काही?
नाही, दुसऱ्या घरात आहेत.
हा, विकणार आहे असल्या आहे त्या दुधाच्या आहे त्या.
घरात आहेत. विक दुधाच्या दूध.
कोणाला पाहिजे असलं तर एखाद्या शेतकऱ्याला कालवं बिलवड देणार आहे?
आत्ता काय देण्यासारखं नाही का?
जेव्हा द्या असेल तेव्हा हे करा. तुमचा नंबर तर सांगा.
होय. 94 21 31 80 80.
94 21 31 80 80. मित्रांनो, दुधाच्या गाया जर कोणाला पाहिजे असतील तर ज्यावेळेस यांनी विकणार आहे त्यावेळेस त्यांना संपर्क साधून घेऊ शकताय. धन्यवाद. पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी गायी कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. बाजारात आज गायी आहेत त्या, कोणाला जर पाहिजे असतील तर त्या ठिकाणी बाजारात येऊन कलेक्ट करा. चांगला माणूस घेऊन या सोबत, कळणारा, दूध वगैरे धार काढू देते का, कसात हात घालून देते का, सगळी माहिती घेऊन गाई घ्या. आता बाजारात तर आज बघू शकता आली त्या गाई, पण मालक जागेवर नसल्यामुळे आपण जेवढ्या शक्य तेवढ्या गाई कव्हर केले त्या. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असे कमेंट करा शेतकरी मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. धन्यवाद. आणि बऱ्यापैकी आज बाजारात गाया आहेत याची नोंद घ्यायची आहे. अजून सकाळचाच त्या ठिकाणी 7 7:30 वाजले, त्या 8:30 9 पर्यंत अजून गाय येण्याची शक्यता आहे. तर कुणाला खिलार गाई पाहिजे असतील तर सांगोला बाजारला व्हिजिट करू शकताय. आणि जर कोणाची गाय चांगली दूध देणारी खात्रीशीर असेल तरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यापर्यंत ती गाय देतोय. जे जी विकाय येते ना आपल्याला त्या ठिकाणी व्हिडिओ पाठवा किंवा फोटो पाठवा गाईचं. आपला ग्रुप आहे, चॅनल आहे, त्या माध्यमातून आपल्याला गाय विकली जाईल. कालवड असेल चांगल्या क्वालिटीची, जेणेकरून शेतकरी फसवणूक होणे एवढी मात्र काळजी घेऊन आपण चॅनलवर आपण त्या ठिकाणी व्हिडिओ देऊ शकताय. तर आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूया. धन्यवाद.